<laughs> संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली एकाच वेळेस छत्तीस ठिकाणी छत्तीस जिल्ह्यामध्ये आंदोलन होत महाराष्ट्राचे जे कलंकित मंत्री आहेत भ्रष्टाचारी मंत्री आहेत यांनी पाय उतार झालं पाहिजे सरकारने यांना पाय उतार केलं पाहिजे ही भूमिका या आंदोलनामागची आहे कारण हे कलंकित मंत्री महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे ज्या पद्धतीनं यांची वागणूक आहे वागलेले आहे ते आणि म्हणून मग कोकाटे असतील शिरसाट असतील कदम असतील गोगावले असतील भोसे असतील हे जे सगळी मंडळी आहेत ही ज्या पद्धतीनं वागते त्याची लाज महाराष्ट्राला वाटते आत्ताच्या घडीला परंतु या सरकारला काही वाटत नाही एकी आहे एकीकडं कलंकित मंत्री आहेत हातबल मुख्यमंत्री आहे अशा प्रकारची स्थिती आहे आणि म्हणून याविषयी हे आंदोलन शिवसेनेनं संपूर्ण महाराष्ट्रात पुकारलेलं आहे आणि हे सातत्यानं पुढे जाणार आहे दिल्लीमध्ये आज विरोधी पक्षाची आंदोलन आहे पोलिसांनी परवानगी दिली नाही परवानगी का द्यायची नाही सिंपल आंदोलन तीनशे खासदार संसद भवन ते निर् निवडणूक आयोग जाणार परवानगी नाकारणं याचाच अर्थ या आंदोलनात सरकार घाबरत आहे सरकार हुकुमशाही या देशामध्ये अनुपात आहे भारतीय जनता पार्टीचे लोक विना परवानगी रस्त्यावर ते घालतात हे सरकार सहन करत आणि एकीकडे इक खासदार संसदीय मार्गाने संसदेपासून निवडणूक पण जात आणि हे सरकार सहन करत नाही हे चुकीचं आहे लोकशाहीला मार्क आहे पत्र वगैरे काय नाही कारण ज्या पद्धतीनं प्रकृती अस्वास्थ कारण त्यांनी दिलं परंतु त्या ज्या दिवशी राजीनामा दिला त्याच्या आधीच्या सगळ्या दिवसात उपराष्ट्रपती महोदय सुरळीतपणे संसदेचं राज्यसभेचं कामकाज करत होते आणि अचानकपणे त्यांनी राजीनामा दिला हा संशयास्पद पद्धतीने दिला एक सत्य आहे समजा उपराष्ट्रपती एक महिना पंधरा दिवस आजारी पडले असते तर काही संसदेचं कामकाज चाललं नसतं अशातला काही भाग नाही आहे या ठिकाणी प्रभारी वेगवेगळे सभापती करता येतात उपसभापती आहेच आणि म्हणून हा राजीनामा संशयास्पद वाटतो आणि जगदीश धनकर ही भूमिका कुठे बाहेर व्यक्त करू नये किंवा त्यांनी समाजाशी संपर्क ठेवू नये आणि अशा पद्धतीने मला असं वाटतं किंवा आमच्या पक्षाला असं वाटतं की यांना कोणत्याशी संपर्कापासून थांबवलेलं असावं हे जनतेसमोर यावं अशा प्रकारची इच्छा शिवसेनेने व्यक्त केलेली आहे आरोग्य आणि शिक्षण स्वस्त किंवा सुलभ असायला हवी भागवत बरोबर आहे आपण खऱ्या अर्थानं आपली आरोग्य व्यवस्था कशी आहे याच पितळ उघड पडलं कोविडच्या काळामध्ये आज आरोग्य व्यवस्था एखादा सर्वसामान्य माणूस हॉस्पिटलला गेला तर लाख रुपये दोन लाख रुपये पाच लाख रुपये सहज बिल होतं आणि हे भरण्याची आर्थिक क्षमता सर्वसामान्य माणसाची नाही आहे सरकारने अनेक आयुष्यमान योजना वगैरे वगैरे जाहीर परंतु तुम्ही मला एखादं उदाहरण दाखवा की एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन एखाद्या रुग्णाला चांगला उपचार मिळालेला आहे हे होऊ शकत नाही शिक्षणाची ती स्थिती आहे की आज कुठेतरी परवाच मीडियाच्या माध्यमाला की एका शाळेत के जीला पंधरा हजार का तीस हजार रुपये महिना फीस आहे कोणाला पोहोचणार आहे इथं लोकांना दहा हजार पगार लवकर मिळत नाही वीस हजार पगार लवकर मिळत नाही मुलाला तीस हजार फीस उठून म्हणून शिक्षण आणि आरोग्य खर तर अनेक देशांमध्ये आरोग्य आणि शिक्षण मोफत आहे आज भारत याच्यात काय करतो मला माहित नाही ते उद्योगपतींना सवलती देण्यात गुंग आहे पण तो आरोग्य आणि शिक्षणात कुठे सवलती मिळत नाही मला वाटत नाही मराठा समाज हा शिकलेला आहे संवरलेला आहे स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतो कोणत्याही प्रकारच्या अशा पद्धतीनं जे उचकाउचकी म्हणता येईल याला मराठा समाज बदणार नाही मराठा समाज एक नेतृत्व करणारा समाज आहे मग खेड्यापासून शहरावर म्हणजे एखाद्या ग्रामीण भागातल्या गावापासून तर मुंबईपर्यंत आणि सामंजस्याची भूमिका सगळ्या मराठा समाजाने ठेवावी कोणत्याही अशा भूलथापा मग कोणाच्या का असत नाही याला न ढकता ठीक आहे आपल्याला न्याय मागण्याचा अधिकार आहे परंतु अशा पद्धतीनं दंगली भडकावण्याच्या बाबतीत किंवा अशा पद्धतीनं चुकीचे पावलं उचलण्याच्या बाबतीत आपण खबरदारी घ्यावी असं मला तरी वाटतं आणि दादा वाद वाढतच चालणार आहे त्यावर उपोषणाला बसणार आहे आणि गरज पडल्यासाठी एकीकडे इक अहिंसेचा मार्ग सांगायचा इकडे प्राणी मात्रावर दया करा म्हणायचं मग शस्त्र कोण उचलणार हा प्रश्न आहे आणि शस्त्र उचलून काय करायचं हा पण प्रश्न आहे प्राणी मात्रांना संरक्षण दिलं पाहिजे जी, त्यांच्या जीविताचं संरक्षण केलं पाहिजे या भूमिकेशी कोणाचं वेगळं मत असण्याचं काही कारण नाही पण कोण त्या ठिकाणी आज आरोग्याचे प्रश्न त्या भागात निर्माण झाले त्या भागातल्या जनतेची तक्रार आहे तर जे कोणी असं बोलतं त्याने आपल्या बंगल्यामध्ये आपल्या सोसायटीमध्ये अशा पद्धतीनं कपूदर खाण्याला जागा द्यावी काय यांचं ठेवून घ्यावं नियमित नेमे, नियमित काय सकाळ संध्याकाळ पूर्ण चोवीस चोवीस तास ठेवून घ्यावं म्हणून कायद्याला चॅलेंज कोणीच देऊ नये असं मला तरी सांगायचं मतदारांची राहुल गांधीने एका विधानसभेचं उदाहरण दिलेलं आहे मला माझ्या माहिती म्हणून कर्नाटकातल्या चला निवडणूक आयोगाने अशा पद्धतीनं प्रतिकात्मकरित्या जी एका विधानसभेची किंवा मी तर म्हणेल जी कोणती तरी एखादी महाराष्ट्र असेल अन्य प्रांतातली अशी एखादी मतदार असा एखादा मतदारसंघ निवडावा आणि राहुल गांधी यांनी केलेले आरोप एक सगळ्या पक्षाच्या लोकांसमोर ते खरे खोटे स्पष्ट करावं याला निवडणूक आयोगाने नो नोटीस वगैरे देण्याची गरज काय निवडणूक आयोगाने राहुल गांधीच्या प्रश्नावर उत्तर द्यावं की असं झालेलं नाही असं म्हणावं तेच बिहारच्या संदर्भात निवडणूक आयोग असं म्हणाले हटवलेल्या नावांची यादी आणि कारण देणं आम्हाला बंधनकारक नाही असं निवडणूक आयोगाने उत्तर दिलेलं हे बंधनकारक नाही हे म्हणणं कायद्याने वगैरे असेल परंतु समजा माझं नाव गळालेलं असेल तर मला ते एखादी नोटीस तर लावली पाहिजे बाबा आम्ही हे सहासष्ट लाख मतदार गाळलेले एखाद्या वेबसाईटवर टाकलं पाहिजे त्यांनी किंवा त्या त्या विधानसभेत किंवा त्या त्या विधानसभेचे जे बूथ आहे तिथे लावल्या पाहिजे की हे नावं गाळलेले तीस दिवसात तुमचं का का काय म्हणणं आहे काय नाही कळवा अशी सिस्टीम असते जनरली असं थोडी एकतर्फे गाळता येतं नाव असं एकतर्फे नाव नाही गाळतायत बरं पुढचे युद्ध जे आहे लवकर होऊ शकतं आपल्याला तयार राहावं लागेल लागे। पोस्टर लावले आणि त्यावर हे पाहिलेलं नाही त्यांनी काही व्यक्तिगत कार्यक्रम ठेवला असेल आणि नाराजी असेल तर एखाद्या कार्यक्रमात पोस्टर नाही लावलं म्हणून करणार काय हे लोक हे सगळे कलंकित लोक हे काही करू शकत नाही यांना लावाच लागत प्रत्येकाचे फोटो भाजप आमदार प्रशांत पावनी काय शरद पवार म्हणतात एकशे साठ निवडून आणण्यासाठी कोणीतरी मला येऊन भेटलं होतं ते म्हणतात तुम्हाला चाळीस चाळीस वर्ष तुम्ही नावं लक्षात राहता तुम्ही ज्या गावात जाता जिल्ह्यात जाता तिथल्या लोकांना गावाने बोलतात हेच कसं विसरले <laughs> तुम्ही या प्रकरणात चौकशी करावी <laughs> चौकशी काही हरकत नाही अशी चौकशी व्हावी काहीही प्रॉब्लेम नाही शरद पवार साहेब म्हटले असेल नाव लक्षात नाही तरी नाव लक्षात असेल परंतु आता वेळ काळ निघून गेलय आता ते नाव बाहेर करण्यात ते अर्थाने अशा प्रकारचं त्यांचं मत असावं म्हणून त्यांनी नाही तर त्यांना काही लक्षात नाही असं होऊ शकतो चर्चा सुरू आहे आणि नितीन गडकरी यांनी म्हटलं की त्यांच्या मतदारसंघात साडेतीन लाख मतांची चोरी झाली झालेली हे सत्य आहे आम्ही फील्डला काम करतो वर्षानुवर्ष मतदान करणाऱ्याच नाव मतदार यादीतून गायब झाल्याचे अनेक प्रकरण घडलेले आहेत आणि वर्षानुवर्ष न राहणाऱ्याला लोकांचे नाव त्या मतदार यादीत आल्याचे सुद्धा अनेक उदाहरणं आहेत लवकरच आम्ही याच्यात आमच्या सगळ्या गटप्रमुखांची एक रिव्ह्यू मिटिंग घेऊन अशा पद्धतीनं लिस्टिंग आम्ही करतोय परंतु मीही जवळपास सगळ्या विधानसभा मतदारसंघात सातत्यानं इलेक्शनच्या काळात फिरलो नंतर फिरलो अशा तक्रारी सगळीकडे आहे कित्येक लोकांकडं कार्ड आहे ॲड्रेस आहे मागच्या मतदान म्हणजे लोकसभेला मतदान केलं त्याला विधानसभेला मतदान करताना अशा प्रकारची स्थिती बऱ्याच मतदारांची झालेली होती तुमचे बरेच नेहमीच म्हणतात आता म्हणजे सांगली सांगलीमधला एक मोठा नेता लवकरात येणार आहे त्यामुळं काही पक्षांमध्ये मोठा गुंधणार आहे इशारा तुमच्याकडे होता आहे सांगलीत असा कोणी शिवसेनेचा मोठा नेता नाही सगळ्यात पहिले संघटनात्मक काम करणारे सगळे साधे शिवसैनिक काम करतात परंतु आत्ता कोणीतरी मी ऐकलं की एखाद्या गावचा सरपंच झाला तरी भाजप त्याचे ढोल ताशे पिटवत भारतीय जनताच्या राज्याच्या कार्याला त्याचं स्वागत करतात ही भाजपाची सवय आहे ते असं एक लोकांमध्ये हे करत आहेत की आमच्याकडे खूप लोक येतात परंतु आज त्यांच्याच पक्षातल्या लोकांना त्यांच्याच पक्षात जागा नाही ही, ही पण सत्यता आहे जेव्हा बाजूने असतात तेव्हा ते षडयंत्र साफ वगैरे अशा सुद्धा शरद पवार या महाराष्ट्रात एक पुरोगामी विचारायचे हे मानलंच पाहिजे बाकी काही मतभेद असले तरी कारण महिलांना आरक्षण देण्याचा मुद्दा असेल आपल्या इथल्या विद्यापीठ नामांतराचा प्रश्न असेल अनेक विषय त्यांनी अतिशय त्यांच्या पक्षाचं नुकसान होताना सुद्धा स्वीकारलेले आहेत आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने या समाजात अशा पद्धतीनं ओबीसी वर्सेस ओपन ओपन मधले सुद्धा मराठा ब्राह्मण हे वाद होऊ नये ही मानसिकता सगळ्यांचीच आहे तशी पवार साहेबांची आहे आणि म्हणून आता कोणाला काही एकच दिसत असतं त्याला काय करणार आता हक्कींना फक्त ओबीसी विषय तोही नाटकी पद्धतीनं दिसत असेल तर आपल्याला त्याच्याशी काही बोलायचं नाही पण पवार साहेबांच्या हेतू शंका घेऊन असं मला तरी वाटत मला नाही वाटत असं काही कारण जे युद्ध करायचं होतं त्याच्यातूनच माघार घेतली आता कोणतं युद्ध करणार लष्कर प्रमुख बोलतात लष्कर प्रमुखांनी जरी बोललं असलं तरी जे युद्ध पूर्णपणे लढायला पाहिजे होतं पाकिस्तान युद्ध कुठं लढले आता कोणतं युद्ध होणार आहे आणि युद्ध देशाला परवडणार नसतं हे तितकंच पोटी जाऊन घेऊन तेच सिन्नर लढत होते ऑपरेशन डॉक्टर पण ऑपरेशन आता त्यांचं लवकरच ऑपरेशन होईल असं मला दिसतंय भाजपच्या डॉक्टरांकडून भाजपमध्ये काय डॉक्टर एक असतो दिसतो एक करतो एक असं असत चलो थँक्यू आंदोलन या सगळे